बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कोण असा संभ्रम जो आहे सर्वसामान्यांसह पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये देखील संभ्रम हा निर्माण झाला आहे. त्याचं कारणही तसं आहे. गृह विभागानं काही दिवसांअगोदर एस पींच्या बदल्या केल्या होत्या आणि यामध्ये बुलढाणा जिल्ह्याचे एस पी विश्व पानसरे यांची देखील बदली या ठिकाणी झाली होती. परंतु ही बदली आपल्यावर अन्यायकारक असल्याचं म्हणत विश्व पानसरे यांनी हे प्रकरण जे आहे कॅटमध्ये दाखल केलं आणि कॅटनं त्यांना नऊ तारखेपर्यंतचा स्थगनादेश दिला आहे आणि सरकारला आपली बाजू मांडण्याचा हा वेळ जो आहे तो दिला आहे. आज विश्व पानसरे जे आहेत सिक लीव्हवरून ते आज जॉईंट झाले आणि त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयातील त्यांच्या दालनामध्ये जाऊन त्यांनी आपला कामकाज जे आहे त्यांनी ते सुरू केलं. परंतु ज्यांची या ठिकाणी बदली करण्यात आली होती ते निलेश तांबे नवे पोलीस अधीक्षक यांना गुन्हे अन्वेषण शाखा विभागात आपलं बस्तान जे आहे ते त्या ठिकाणी मांडावं लागलं आणि हा जो संभ्रम आहे तो अद्यापही कायम आहे. आय जी पोफळे यांनी येऊन या प्रकरणामध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, परंतु तब्बल दीड ते दोन तास बंद दरवाजा आड या ठिकाणी चर्चा झाली, परंतु यातून कुठलंही ठोस पाऊल जे आहे, ठोस निर्णय जो आहे तो समोर आला नाही. संभ्रम अद्यापही कायम असून काही वेळात पुन्हा त्यावर चर्चा होणार असल्याचं माहिती जी आहे ती समोर येत आहे आणि तोपर्यंत बुलढाणा जिल्ह्याचा एस पी कोण यामध्ये हा संभ्रम जो आहे तसाच कायम आहे.